पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काही अशी कारवाई केली जात नाही आणि त्याच्यामुळे या ट्रस्टने केलेल्या अतिक्रमणाच्या संबंधामध्ये ताबडतोब आपण कारवाई करणार का आणि दुसरा येऊच्या संबंधामध्ये असे माझे अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य संजय केलकर यांनी जीवन उपस्थित केलेली आहेत त्याच्यामध्ये त्यांनी बाबी या सत्य आहेत यासाठी भारतीय वायुदल दल कानेरी हिल येथील समन्वय समितीच्या बैठकीत मामा बांजे दर्ग्याजवळील बांधकाम विस्तारीकरण व अनधिकृत बांधकाम निष्काजन करण्याच्या बाबत चर्चा करण्यात आली त्याप्रमाणे वन खंड क्रमांक अकराशे चव्वेचाळीस येथील अतिक्रमणाबाबत हजरत पीर मामो बांजे दर्गा ट्रस्ट विरोधात वन विभागाने गुन्हा नोंदवला सदर प्रकरणात सहायक वनर संरक्षक उत्तर येऊर यांनी दिनांक सात सात दोन हजार तेवीस रोजी उपरोक्त क्षेत्रातील पाचशे एकसष्ट पॉइंट सात चौरस मीटर अतिक्रमण कब्रस्तान वगळून रस्ते स्वखर्चाने हा दिवसात हात काढून टाकण्याचे आदेश निर्गमित केले परंतु त्या मधल्या काळामध्ये उच्च न्यायालय मुंबई येथे सदर ट्रस्टने दाखल केलेला रीट याचिका क्रमांक दहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस अब्लिक दोन हजार तेवीस पुढील सुनावणीपर्यंत पर्यंत उपरोक्त अतिक्रमण निर्मललास अंतिम स्थगिती आदेश मान्य न्यायालयाने पारित केले पंचवीस आठ दोन हजार तेवीस रोजी दिनांक अकरा दोन हजार रोजी सुनावणी मध्ये देखील उपरोक्त उपर अतिक्रमण निर्वहणास आंतरित आदेश कायम ठेवण्यात आले प्रस्तुत प्रकरणी पाच बारा दोन हजार तेवीस रोजी वन विभाग तर्फे प्रतिथापत्र दाखल करण्यात आले हे प्रकरण सध्या उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे या अनुषंगानं पाठपुरावा वन खात्याचे वरिष्ठ अधिकारी करीत आहेत ज्या दिवशी या गोष्टी निवाडा येईल त्या दिवशी कारवाई निश्चितपणे होईल आता राहिला सदस्य संजय केलकर यांनी येऊर परिसरामध्ये असलेले बंगले हॉटेल मोटेल होटे याचा विषय काढला वन खात्याच्या बाहेर खाजगी जागा आहे ओटेल, ओटेल, त्या खाजगी जागेवर बांधलेले हॉटेल हॉटेल याच्यावर बंगले याच्यावर कारवाई मन खाता नाही करू शकत त्या परिसरात असलेले महानगरपालिका वगैरे त्याने ही कारवाई करायची मन खात्याच्या अंतर्ग असल्या तर त्या ठिकाणी कुठलंही हॉटेल हॉटेल बंगला घोडा गाडी ठेवली जाणार नाही एवढे मी संजयजी कलकरांना कर आश्वासित करतो अध्यक्ष मोदय अरे माननीय मंत्री या तिकडे वायुसेनेचा हो एक एअरफोर्स बेस आहे आणि एअरफोर्स बेसच्या बाजूला अशा प्रकारचे अतिक्रमण हे किती धोकादायक असते याची कल्पना आपण करू शकता उच्च न्यायालयामध्ये जरी हा याचिका दाखल असेल तरी सरकारने उच्च न्यायालयाला मापण विनंती करून आपला वकिलांच्या मार्फत याची प्रायोरिटी सुनावणी घेऊन याचा निर्णय करण्यात यावा अशी विनंती सरकारने केली पाहिजे उच्च न्यायाधीश मोदी आपल्या सूचनेनुसार अधिकारी वर्गाला सांगितले जाईल की माननीय न्यायालयाला या निष्कास करण्याच्या प्रक्रियेची निकड कशी आहे हे निश्चितपणे मला खात्याने नोटीस दिली आठ दिवसामध्ये जर निष्कासित केलं गेलं नाही तर मग पुढे हे करू शकत होते कोर्टामध्ये ना पंचवीस आठ लाख अध्यक्ष महोदय ते गेलेला आहे ट्रस्ट मग एवढे दिवस हे लोक काय आले होते का एवढ्या दिवसामध्ये काय नाही कारवाई केली आणि नसेल गेली तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई एवढा मोठा सुरक्षेचा विषय त्या ठिकाणी असून देखील एवढा एक महिना त्याला काय कोर्टात जायला तरी मुदत दिली का अध्यक्ष मोदय आणि या संबंधामध्ये संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करणार का तुम्ही एका आठवड्यानंतर कारवाई केले अध्यक्ष मोदय संजयजी केलकर यांनी सांगितलेली बाब गंभीर आहे त्या ठिकाणी तिरंगाई झालेली ही वस्तुस्थिती आहे परंतु आता गरज खात कॉन्स्टंट असतं परंतु आता हे या खात्याचा मंत्री म्हणून मी सध्या दोन अडीच महिन्यामध्ये आणि हे लक्षवेधी हात झाले या बाबतीमध्ये वरिष्ठ पातळीवर चर्चा करून या बाबतीमध्ये आपल्या मार्फत म्हणजे घर खात्यामार्फत माननीय न्यायालयाने ह्या गोष्टीचं निश्चितपणे गांभीर्य त्या ठिकाणी केलं जाईल राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा